ठाण्यात बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी, युवासेनेच्या माध्यमातून भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. सध्या तरुणाईमध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली असून या तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कोपरी पाचपाखाडी अधिकारी ऋषिकेश माने यांच्या माध्यमातून शिवसेना पुरस्कृत रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. B F S I Sector Skill Council of India यांच्या संयुक्त विद्यमाने या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त तरुणांनी सहभागी होण्याचे आवाहन ऋषिकेश माने यांनी केले. ठाण्यातील स्वर्गीय गंगूबाई शिंदे हॉल येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील तरुणांना या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती युवा सेनेचे ऋषिकेश माने यांनी दिली आहे.
आपण हा हा रोजगार मेळावा सन्माननीय शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि युवा खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने हा युवा सेनेचा रोजगार मेळावा आपण करत आहोत. आपण सगळ्यांनीच बघितलं असाल की शिवसेना नेहमीच रोजगार निमित्त क्षेत्रामध्ये नेहमीच अग्रेसरपणे नेहमी पुढे आलेली आहे. लोकांना नवीन संधी देण्यासाठी, कामा व्यवसाय त्यांना, तरुण मुलांना असो, त्या लोकांना नवीन नवीन संधी उपलब्ध करून देण्यामध्ये शिवसेनेचा नेहमीच मोठा वाटा राहिलेला आहे. तेच उद्देशून यावेळी युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही ठाण्यात रोजगार मेळावा घेत आहोत, जेणेकरून नवीन मुलांना, नवीन तरुणांना नवीन नोकऱ्याच्या नोकऱ्यांच्या रोजगाराच्या संधी भेटतील. विविध कंपनीज याच्यात पार्टिसिपेटेड आहेत. मग मार्केटिंग असो, I T असो, सेल्स असो, बँकिंग क्षेत्रातले असो, ज्यांचं शिक्षण देखील कमी आहे, अशा रोजगारांना, अशा युवकांनाही आपण हाऊसकीपिंग असो, सिक्युरिटी एजन्सीज असो, असे विविध इंडस्ट्रीमधल्या कंपन्या याच्यात पार्टिसिपेटेड आहेत. आणि जे आपल्याला प्रयत्न करत आहोत की इंटरव्ह्यू घेऊन जास्तीत जास्त लोकांना on the spot appointment letter देण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. हा रोजगार मेळावा येत्या रविवारी एकोणतीस जूनला स्वर्गीय मातोश्री गंगूबाई शिंदे हॉल, कोरम मॉलच्या बाजूला शेजारी तिथे होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा मेळावा असणार आहे. तरी सर्व युवकांनी याच्यात मोठ्या उत्स्फूर्तपणे याच्यात सामील व्हा, सहभागी झालं पाहिजे, जेणेकरून त्यांना एक नवीन संधी घडवण्याचा मार्ग भेटेल. हो, हा सर्व ज्यांना ज्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून पाहिजे त्यांनी त्यांनी या रोजगारासाठी मेळाव्यासाठी उपस्थिती दाखवावी. हा संपूर्ण सर्व तरुण मुलांसाठी, तरुण वर्गासाठी, तरुण ज्यांना ज्यांना रोजगाराची संधी हवी त्यांनी याच्यात पार्टिसिपेट व्हावं. विविध मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतीलच. पक्षनेते शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर साहेब असतील, खासदार नरेशजी म्हस्के साहेब असतील, विविध पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी, वरिष्ठ सगळेच इथे उपस्थित राहतील.